आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना वटाणे भात बनवतो. वटाणे भात बघा, मी भात तांदूळ धुवून आणि वटाणे शिजत टाकलेले. हे एक बॉईल आले ना की नंतर आपण याला फोडणी देणार. झटपट वटाणे भात. हे बघा, आपण मस्तपैकी याला थोडं बॉईल करून काढलेलं आहे बाहेर वटाणे आणि तांदूळ. याच्यातलं पाणी सगळं काढले. आता याच्यावर आपण हा तडका देणार आणि परत शिजायला ठेवणार. मस्तपैकी आपला वटाणे भात होणार आहे. तडका देण्यासाठी आपण काय घेतले, तीन कांदे घेतलेले आहेत, लसूण घेतलेले आहेत दहा बारा कुड्या आणि पाच सात कढीपत्त्याची पानं आहेत आणि आपला हा एव्हरेस्ट मसाला आपण ह्याच्यामध्ये टाकणार. ओके, आणि तूप आहे. पहिला कांदा टाकलेला आहे त्यात. त्यात आपण तेल टाकूया. ज्याला तेल नसेल टाकायचं तर त्याने तूप टाकावं. मी तूप फक्त वरती ह्याला टाकणार आहे. कांदा भाजायला तेल टाकले. कांदा पूर्ण भाजून घ्यायचा आणि आपण आता ही फोडणी त्या भातावर टाकणार आहोत. अर्धा कच्चा केलेला आहे ना त्याच्यावर टाकायचं आणि नंतर परत आपल्याला भात शिजवायचा. आपला कांदा भाजते, त्यात आता आपल्याला लसूण ॲड करायचं आहे. लसूण ॲड केलं की कढीपत्त्याची पानं, आणि ह्यात आता एक चमचा जिरा टाकायचा आहे. चमचा माझा लहान आहे म्हणून मी दोन चमचे टाकते. ओके, हे भाजू द्यायचं. तेव्हा कांदा मस्तपैकी भाजते. कोणाला टॅमॅटो टाकायचं असेल तर टॅमॅटो टाकू शकता. भातामध्ये मस्त टॅमॅटो नाही टाकत, जास्त येते तेव्हा. त्यामध्ये एक एव्हरेस्टचा मसाल्याचा चमचा टाकला, नंतर परत एक चमचा टाकते वरून, दोन चमचे लागणार आहे आपल्याला. ओके, त्या मसाला भाजते, यात थोडीशी हळद टाकायची.
हा मसाला आपला पूर्ण भाजून झालेला आहे. आता आपण हा मसाला गॅस बंद करायचा आणि त्या आपण हा जो भात केला आहे ते ह्याच्या भातावर आपण मॅश करायचा. हे मी ह्या ते टाकलं ते ह्याला पूर्ण असं मॅश करायचं आणि परत दमाला ठेवायचं. मस्तपैकी पुलाव तयार होतो. हे बघा, किती मस्तपैकी आपला पुलाव तयार झालेला आहे. वाटाण्याचा भात, आपला वाटाण्याचा भात सुद्धा वाटाणे पुलाव पण म्हणू शकता. मस्तपैकी रेडी झालेला आहे. त्याला एक वाफ द्यायची, झाकण झाकायचं, एक वाफ द्यायची. आपल्याकडे तवा असेल तर तवावर असा भात दमाला ठेवायचा. आता त्यावर झाकण झाकायचं आणि भात असा ठेवायचा वाफायला. आराम के साथ दहा पंधरा मिनिटानंतर वाफ झाल्यानंतर भात मस्तपैकी तयार होतो. किती सुंदर आपला भात झालेला आहे. मस्त पुरा सुट्टा सुट्टा झालेला आहे, एकदम सुंदर झालेला आहे. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच पद्धतीने ह्यावर आता फक्त एक चमचा तुपाचा धार सोडायची आणि मस्तपैकी आपला वाटाणे भात झालेला आहे. आपला किती सुट्टा झालेला आहे, चिकटलेलं आहे ना काय झालं. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनल बघत राहा.